तुळजापूरच्या मंदिरामध्ये धक्कादायक प्रकार, जो पाहून संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. तुळजापूरच्या मंदिरामध्ये एका महिलेने केलं असं काही की ज्यामुळे सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. पुण्यावरून तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी महिला आयुष्यात पहिल्यांदा तुळजापूरला आली होती, पण तिने तिथे जे केलं, जे दृश्य दिसलं, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत व्हायरल झाला. एक धक्कादायक घटना या अत्यंत पवित्र स्थळी घडली, ज्यामुळे या महिलेचं नाव गुपित ठेवण्यात आलं आहे. कारण की ही घटना जर उघड झाली, महिलेचं नाव समजलं तर या महिलेच्या जीवाला धोका होऊ शकतो. मग काय घडलं तुळजापुरात की ज्यामुळे महाराष्ट्र हादरला आहे? त्या महिलेने या पवित्र स्थळी असं काय केलं की ज्यामुळे तिचं नाव गुपित ठेवण्यात आलं? तिच्या जीवाला धोका कसा काय निर्माण झाला? या पवित्र स्थळाचं पावित्र्य भंग करणारी घटना नेमकं काय होती? लोक का असं म्हणू लागले की मनी नाही भाव आणि देवा मला पाव, कशाला येता अशा ठिकाणी, असं का म्हणू लागले? चला जाणूया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवणारी एक घटना तुळजापुराच्या तुळजाभवानी मंदिरात घडली, जेव्हा आयुष्यात पहिल्यांदा दर्शनासाठी आलेल्या पुण्याच्या महिलेने तिथे असं काही केलं की ज्यामुळे देशभरात संपूर्ण खळबळाटीचं वातावरण निर्माण झालं. परिस्थिती गंभीर बनली. त्या महिलेची गुप्त ओळख गुप्त ठेवण्यात आली, कारण की तिच्या जीवाला धोका आहे. मग काय केलं त्या महिलेने तिथे? साक्षात तिला असं काय दृश्य दिसलं, तिला काय अनुभव आला, तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर का व्हायरल झाला? तुळजापुरात अनेक वेगवेगळ्या ठिकाणचे लोक येतात. या मंदिरामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यातले लोक येतात, अगदी श्रद्धेने मंदिरात येतात, तुळजाभवानीला काही ना काहीतरी साकडं घालतात. परंतु ही जी घटना आहे, असं घडेल असा कोणीच विचार केला नव्हता. आजपर्यंत असं कोणी बघितलं नसेल, ते या महिलेनं केलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक धक्क्याचं वातावरण पसरलं आहे. मग या महिलेने तिथं काय केलं सविस्तर आपण पाहत आहोत. महाराष्ट्रातील धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद या जिल्ह्यातील तुळजापूर इथं असणारं तुळजाभवानीचं तुळजाईचं मंदिर हे अतिशय प्राचीन आणि सगळ्यात महत्त्वाचं मंदिर आहे. हे देवी पार्वतीच्या अवतारातील तुळजाभवानी यांना समर्पित आहे. संत, राजे, योद्धे असे सर्वसामान्य मोठे लोक सर्वांचं हे श्रद्धास्थान अशी या मंदिराची ख्याती. छत्रपती शिवाजी महाराज देखील स्वतः या गोष्टीवर, या देवीवर बहुमोठी त्यांची श्रद्धा होती. या घटनेचा इतिहास सगळ्यात काळीमा फासण्यासारखं काम आता या ठिकाणी झालंय. बाराव्या दशकामध्ये यादव वंशाच्या काळात या मंदिराची उभारणी झाली असं मानलं जातं. एक महिला जी पुण्याहून प्रवास करून मंदिर बघण्यासाठी येत होती, देवीचं दर्शन घेण्यासाठी ती येणार होती, पण ती या मंदिरात आली तेव्हा तिथे गाडी लावली. चालता चालता तो भयंकर प्रकार घडला. मग सोशल मीडियावर तिचा हा व्हिडिओ प्रसारित झाला आहे आणि या व्हिडिओमध्ये अक्षरशः लोकांमध्ये खळबळ उडाली. हे मंदिर बाराव्या शतकात यादव वंशाच्या काळात याची उभारणी झाली असं सांगितलं जातं.
पुढे आदिलशाही, बहामनी मुघल साम्राज्याच्या काळातही मंदिराला मोठा मान मिळाला होता. मराठी साम्राज्याच्या उदयात या देवतेचं स्थान अत्यंत महत्त्वाचं होतं. मंदिराची वास्तुशैली दगडी असून दक्षिण भारतीय शैलीचा प्रभाव यावर दिसतो. उंचच उंच घुमट, शिल्पकला, कोरीव कामामुळे या मंदिराचं एक विशेष वैशिष्ट्य निर्माण झालंय. या मुख्य गाभाऱ्यात तुळजाभवानी आईची मूर्ती, जिला आठ हात आहे, जी अत्यंत जिवंत दिसते. देवीच्या हाती विशिष्ट शस्त्रे आहेत. महिषासुराचा वध करताना ती तिथे दाखवण्यात आलेली आहे. मंदिरात प्रवेश करताना आध्यात्मिक ऊर्जा जाणवते, ज्यामुळे वर्षानुवर्ष दरवर्षी लाखो भाविक इथे येत असतात. त्याचसारखी ही महिला देखील पुण्याहून आली होती खास दर्शनासाठी, परंतु तिला एक वेगळाच अनुभव तिच्या बाबतीत घडणार होता. तिने तो अनुभव लोकांपुढे मांडला. या अनुभवाची तीव्रता इतकी वाढली की ज्यामुळे तिचं नाव गुप्त ठेवण्यात आलं, कारण की तिच्या जीवाला धोका बसला असता. आता दरवर्षी लाखो भाविक दर्शनाला येतात. नवरात्रात इथे मोठा उत्सव असतो, तो अतिशय उत्साहात साजरा होतो. या काळात मंदिर परिसरात दिवस रात्र अखंड भक्तिमय वातावरण असतं. तुळजाभवानीला कुलदैवत मानणाऱ्या हजारो कुटुंबाचा जिव्हाळा, भक्ती, प्रेम या तिथे आहे. पण याच हजारो कुटुंबाच्या जिव्हाळ्यावर आता पाणी फिरलंय. मग काय केलं या महिलेने? तुम्हाला आता हा वारंवार प्रश्न निर्माण होतोय. पौर्णिमा अमावस्येला मोठी जत्रा भरते. भाविक देवीसोबत नारळ, फुले, नैवेद्य अर्पण करतात, मनोकावे भावना करतात. आता ही जी महिला आहे ही पुण्याहून खास मंदिर पाहण्यासाठी, तुळजाईचं दर्शन घेण्यासाठी आली होती. आयुष्यात पहिल्यांदा येत होती. ती या मंदिरात याआधी कधीच आली नव्हती. त्यामुळे तिचं नाव गुप्त ठेवण्यात आलं, कारण की तिच्या जीवाला धोका. तिने जी घटना समोर आणली, जी सत्य परिस्थिती ती समजल्यावर लोकांच्या प्रचंड प्रतिक्रिया उमटत आहेत. आता देवाला तरी लाजा रे मूर्खांनो, कशाला येता देवाला, मनी नाही भावन देवा मला पाव, असं का म्हणता, अशा प्रतिक्रिया तिथे उठत आहे. कारण या महिलेने केलं असं काहीतरी ज्यामुळे संपूर्ण देशच हादरला. तुळजापूर शहरामध्ये या मंदिराला मोठं स्थान, देशभरातून प्रचंड भाविक, सततची गर्दी असते आणि गर्दीतच भयंकर प्रकार घडतात. मंदिराच्या परिसरात धूप फुलांची दुकानं, प्रसादाचे स्टॉल, धर्मशाळा असतात. शासनाने यात्रेकरूंच्या सोयीसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध केल्यात, परंतु या महिलेचा जो अनुभव आला तो तिने सोशल मीडियावर शेअर केला. तिचे जे छायाचित्र, व्हिडिओ क्लिप्स टाकण्यात आल्या आणि त्यातून हा मंदिरातला सगळ्यात भयानक प्रकार बाहेर आला. अखेर ती महिला येत होती तो दिवस उजाडला होता. महिला पुण्याहून निघणार होती. ही महिला पुण्याच्या एका भागातून येत होती. तिथे बसने ना खाजगी गाडीने येण्याचं ठरवलं होतं. तिच्यासोबत तिचे घरचे सगळे मैत्रिणी देखील होत्या. ती पुणे ते तुळजापूर असा प्रवास तिचा होणार होता. परंतु तिला पुढे असं काही जाणवेल, पुढे तिच्यासोबत असं काहीतरी धक्कादायक घडेल असं तिला वाटलं नव्हतं आणि तिचं नाव पूर्णतः गुपित ठेवण्यात येईल, तिच्या जीवाला धोका होईल असा तिने आयुष्यात कधी विचार केला नव्हता. साक्षात तिच्या पुढे असं काही दृश्य दिसेल जे तिने आयुष्यात कधी पाहिलं नसेल. आता ही जी महिला होती पुण्याहून तुळजापूर प्रवासाला लागली. तिच्यासोबत तिचे कुटुंबीय, दोन मैत्रिणी होत्या. एक खाजगी भाडोत्री गाडी करून निघाले होते. तुळजापूरच्या दिशेने येत होते. तुळजापुरात पोहोचले. तुळजापूर जसं जवळ येत होतं तेव्हा त्यांनी पाहिलं की तुळजापूरचं भवानीचं मंदिर बाहेरून अत्यंत छान, इतकं छान वातावरण, अगदी शांतता, एक मोठं चैतन्य तिथे दिसत होतं. जसं जसं मंदिराजवळ ते पोहोचत होते तसा तसा मोठा धक्कादायक प्रकार समोर येत होता. अखेर तो होता शनिवार. त्या रात्री रस्त्याला बघितलं तर थोडीफार गर्दी होती. मंदिर परिसरात आल्यावर त्यांना छान वाटलं. मग ही महिला पुढे जे करणार होती त्याचाच व्हिडिओ संपूर्ण देशात व्हायरल होणार होता. आणि त्यानंतर ती पुढे म्हणाली, मी आता या मंदिरात कधीच येणार नाही, असे उद्गार तिच्या तोंडून निघाले. ती महिला असं का म्हणली? असं म्हणण्यासाठी तिला कशाने भाग पाडलं? तिच्यासोबत काय घडलं? तिने नेमकं काय पाहिलं? तुमचा देखील विश्वास बसणार नाही. ही महिला, तिची मैत्रीण आणि तिचे सगळे कुटुंब देखील चक्रावून गेले तेव्हा त्या महिलेने हा प्रकार पाहिला. तिच्या मैत्रीण देखील हैराण झाल्या होत्या. ते सर्व तुळजापुरात पोहोचले. त्यांनी पाहिलं की त्या दिवशी प्रचंड गर्दी होती. गाडी कशीबशी पार्किंगला लावली. पार्किंगला जागा मिळाली. जो मुख्य दरवाजा होता त्याच्या उजव्या बाजूला पार्किंग केली होती. मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला पार्किंगची सोय होती. तिने पार्किंग गाडी पार्क केली, तिथून चालत गेले. चपला गाडीत ठेवल्या. त्यानंतर तिथून चालत तो प्रवास होणार होता. चालत चालत ते मुख्य मंदिरापर्यंत, गाभाऱ्यापर्यंत जाणार होते. आता त्यांना जो अनुभव आला, चालता चालता एक असा अनुभव येणार होता की ज्यामुळे ही महिला व्हायरल होणार होती. त्यांच्या मनात एक असा विचार होता की दर्शनाची रांग असेल, आपल्याला आजच दर्शन झालं पाहिजे. चालता चालता त्यांच्यासोबत तो धक्कादायक प्रसंग घडला. त्यांनी काय पाहिलं? त्यांनी जे पाहिलं त्यामुळेच हा प्रकरण व्हायरल होऊन झालेलं होतं. या प्रकरणामध्ये खरी गोष्ट आता इथून सुरू होणार होती. ते पार्किंगपासून चालत यायला लागले होते. त्यांनी पाहिलं की देवीच्या ज्या परड्या असतात, परड्यांचा अक्षरशः खच पडला होता. मंदिराच्या बाजूला बघितलं तर परड्यांचा ढीग पडला होता. लोक ज्याला देव मानतात त्या परड्या एखाद्या कचऱ्यात कशा काय टाकल्या. त्यामुळे त्या महिलेला हे पाहून खूप वाईट वाटलं. इतकं सुंदर प्राचीन मंदिर, तिथे अक्षरशः परड्या कचऱ्यात फेकून दिल्या होत्या. आणि त्यामध्ये जर बघायला गेलं तर देवीचे फोटो होते, ते देखील कचऱ्यात टाकले होते. देवीच्या माळा, देवीच्या कवड्यांची माळ, हे सगळे पवित्र गोष्टी ज्या देवीपुढे दाखवून आणल्या जातात, देवीला दाखवण्यासाठी ज्याच्यासाठी हजारो रुपये मोजले जातात, त्याच वस्तू इथे कचऱ्यात फेकून दिल्या होत्या. या महिलेने विचित्र दृश्य पाहिलं, ती स्तब्ध झाली. देवीला आपण ज्या परड्या वाहतो, ज्यामध्ये देवीचा फोटो, साडीचोळीचा पदर, बांगडी, कवड्याची माळ, फुलं असतात, हे सगळं कचऱ्यात फेकून दिलं होतं. तिथे दुर्गंधी येत होती. पवित्र गोष्टी कचऱ्यात फेकल्याचं पाहून त्या महिलेने मोबाईल काढला, त्याचा व्हिडिओ बनवला, तो इंटरनेटवर अपलोड केला आणि या व्हिडिओमुळे अक्षरशः संपूर्ण देशातून टीका झाली. इतक्या पवित्र ठिकाणी लोक असं विचित्र का वागू शकतात? देवीचा फोटो, परडी, सोडी, चाळी, माळ कचऱ्यात फेकून देणं हा किती मोठा मूर्खपणा आहे. काही मिनिटातच या परड्या देवीसमोर अर्पण केल्या जातात आणि नंतर कचऱ्यात फेकून दिल्या जातात. मग नेमकं यात चूक कोणाची? लोकांनी स्वच्छतेकडे लक्ष द्यायला पाहिजे की प्रशासनाची चूक आहे? अशा प्रकारची चर्चा इंटरनेटवर सुरू झाली. एका व्हायरल व्हिडिओमुळे संपूर्ण राज्यात एक मोठा प्रश्न निर्माण झाला. धार्मिक स्थळी स्वच्छता व्यवस्थापन कसं असावं? आता तुमचं या घटनेवर काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.